मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आनंदी बाहेर बसलेली असते, त्याच वेळेला कॉन्स्टेबल येते आणि तिला पाणी विचारते. तेव्हा आनंदी तिला नको असं सांगते आणि त्यानंतर मग ती कॉन्स्टेबल आतमध्ये निघून जाते. सगळेजण येता जाता आनंदीला पाहत असतात. तर सार्थकला आतमध्ये कॉन्स्टेबल येऊन जेवणाचा ताट दाखवते आणि जेवा असं म्हणते. त्याच वेळेला सार्थक नको म्हणतो आणि त्या ताटाला नमस्कार करतो आणि अन्नपूर्णा मातेचा अपमान होऊ नये म्हणूनच तो त्या ताटाला नमस्कार करून त्यांना जायला सांगतो. तर इथे आनंदी आणि सार्थक दोघांची अवस्था अगदी वाईट असते. त्यानंतर सुधा इथे देव पाण्यात ठेवते. सुधा बाळकृष्णाची मूर्ती पाण्यात ठेवून त्याच्यावरून पाणी वाहत असते. तर इथे आनंदीच्या घरी सगळं वातावरण चिंतेचं असतं. अण्णा देवाला हात जोडून असतात, तर सप्तशृंगीची पूजा मालती करत असते. आनंदीला लवकर संकटातून बाहेर काढण्यासाठी हे सगळं सुरू असतं. त्यानंतर इथे आता आनंदीला हवालदार येऊन म्हणतात की ताई, तुम्ही अजून इथेच बसला आहात, रात्र खूप झाली आहे, तुम्ही प्लीज घरी जा. तेव्हा मग ती म्हणते की नाही, जोपर्यंत हे सुटत नाहीत तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, मी सार्थक सरांच्या सोबतच राहणार आहे तोपर्यंत ते येत नाहीत तोपर्यंत. मग हवालदारांना आनंदी विचारते की यांनी काही खाल्लंय का, तेव्हा ते नाही असं म्हणतात. आनंदी म्हणते की मी त्यांना डबा देऊ शकते का, तेव्हा हवालदार हो म्हणतात. आनंदी आता डबा घेऊन आतमध्ये येते आणि सार्थक विचारतो की हे काय आनंदी, तुम्ही अजून इथेच घरी गेला नाहीत? तेव्हा आनंदी म्हणते की नाही, नाही गेले सर मी घरी, तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाही आहे ना. तेव्हा आनंदीला तो विचारतो की तुम्ही काही खाल्लं नाही आहे, तेव्हा आनंदीही नाही म्हणते. मग सार्थक आणि आनंदी दोघेही जेवायला बसतात. आनंदी खाली बसते आणि सार्थकला घास भरवते. त्याच वेळेला सार्थक तिच्या हातून तो घास घेतो आणि आनंदीच्या तोंडात भरवतो. आणि त्याच वेळेला आता हे सगळं करत असताना आनंदीच्या डोळ्यामधून पाणी येतं. आणि अशा प्रकारे सार्थक आणि आनंदी जेलमध्ये असतानाही एकमेकांसोबत जेवण करतात आणि आनंदीच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. हे सगळं कधी संपणार असं तिच्या मनाला वाटत असतं. त्यानंतर सार्थकही जेवून घेतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आनंदीचा डोळा लागलेला असतो. आदर्श येतो आणि म्हणतो की आनंदी उठ. आनंदी विचारते की बेल मिळाली आहे का, तो हो असं म्हणतो. तेव्हा ती वकील आणि त्याचप्रमाणे आदर्श आनंदी आतमध्ये येतात आणि बेल पेपर्स दाखवतात. तेव्हा सार्थकला सोडलं जातं. बाहेर आल्यानंतर आनंदी सार्थकला मिठी मारते आणि त्याच वेळेला सार्थक आदर्शला thank you म्हणतो. आदर्श म्हणतो की अरे काय हे भाई, तू काय मला thank you बोलतोयस, चल. आणि तेव्हा जेव्हा तो जात असतो तेव्हा मानमोडे म्हणतात की हे बघ सार्थक, आता तू बेलवर सुटला आहेस याचा अर्थ तू कायमचा सुटलेला नाहीस, आता तू नाशिक सोडून कुठेही जायचं नाहीस. त्यानंतर बाहेर आल्यावर सगळे मीडियावाले सार्थकला घेरतात, मात्र सार्थक गाडीत बसून आता निघून जातो. तर इथे अंशुमन झाडामागून सगळं बघतो आणि म्हणतो की सार्थक आनंदी, तुम्हाला काय वाटलं की बेल मिळाली म्हणून तुम्ही सुटलात, तर नाही, आता मी तुम्हाला आणखी अडकवणार आहे, बघा मी पुढे काय काय करतो ते. आणि सार्थक आनंदी, तुम्हाला मी आनंदाने जगूच देणार नाही, माझ्या खुनाच्या आरोपाखाली सार्थक तुला मी कसं आत टाकतो ना तेच बघ. आता तो पुन्हा स्वतःला तोंडाला रुमाल लावतो आणि बाजूला पळून जातो.
नंतर इथे सुधाला कळलेलं असतं की सार्थकला घरी आणत आहेत. सुधा आता बाळकृष्ण जो पाण्यात असतो तो बाहेर काढून त्याच्या आसनावर पुन्हा ठेवते आणि त्यानंतर ती बाहेर शलाका बोलवते म्हणून जाते. वृंदा येऊन म्हणते की काय गं सुधा, आता तू आनंदीचं काय करायचं ठरवले आहेस? तेव्हा सुधा म्हणते की हे कळेलच सगळ्यांना थोड्याच दिवसात की मी काय करणार आहे ते. आता सुधा ही बाहेर निघालेली असते. त्याचबरोबर आदर्श, सार्थक आणि आनंदी तिघेही येत असतात. सार्थक आल्याबरोबर सुधा त्याच्याकडे बघू लागते. सगळ्या जणांना सार्थकचा तो चेहरा पाहवत नसतो. नंतर सुधा ही सार्थकची दृष्ट काढायला जाते आणि त्याच वेळेला आता वृंदा म्हणते की चांगली दृष्ट काढ गं बाई, देवजाने कोणाची वाईट नजर लागली असं म्हणून ती आनंदीकडे बघत असते. त्यानंतर मग आता ती भाकर तुकडा घेऊन सार्थकची व्यवस्थित दृष्ट काढते आणि त्यानंतर त्याला आतमध्ये यायला सांगत असते. त्यानंतर जेव्हा सार्थक आतमध्ये येतो त्याच वेळेला वृंदा ही त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. आता आनंदी बाजूलाच राहते. सुधा ही सार्थकला मिठी मारते आणि म्हणते की सार्थक अजिबात काळजी करू नकोस बाळा, आणि तिच्या डोळ्यामध्ये आता पाणी येतं. त्याचबरोबर ती म्हणते की तू खूप दमला असशील ना. तेव्हा आता अरविंद विचारतो की सार्थक बाळा कसा आहेस तू? तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे मी बाबा. मग आदर्श म्हणतो की काकू मी काय म्हणतोय, जरा वेळ सार्थकला आराम करू दे, तो थकला असेल ना. मग ती म्हणते की हो बाळा, जा तुझ्या रूममध्ये आराम कर, मी तुझ्यासाठी गरम गरम चहा पाठवते. सार्थक आनंदी दोघेही हातात हात घेऊन आतमध्ये येत असतात. त्याच वेळेला वृंदा म्हणते की आनंदी एक मिनिट, तू जरा थांबशील का, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज थांबशील का, असं ती अगदी प्रेमानेच विचारते. त्यानंतर आनंदी सार्थकला म्हणते की सर तुम्ही खोलीमध्ये जा, मी येतेच तोपर्यंत फ्रेश व्हा. तेव्हा सार्थक तिच्याकडे बघत राहतो. आनंदी म्हणते की सर जा, येतेच मी. आणि सार्थक आता आनंदीचा हात सोडून तिकडून निघून जातो. आणि मग त्यानंतर वृंदा ही आनंदीला हाताशी धरून बाजूला घेऊन जाते. तर इथे वर्तकांच्या घरी देखील चिंतेचं वातावरण असतं. मनोजने मोबाईलवर न्यूज लावलेले असतात, त्याच्यात लिहिलेलं असतं की आज सार्थक राजाध्यक्ष यांना बेल तर मिळालेली आहे, त्यांना आम्ही विचारलं असता त्यांनी काहीही प्रश्नांची उत्तरं दिलेली नाहीत. पण आता नक्की सार्थक राजाध्यक्ष यांचं पुढे काय होणार, त्यांची निर्दोष मुक्तता होणार का, हे पाहण्यासाठी आपल्या न्यूज चॅनलवर कनेक्टेड राहा अशी न्यूज येत असते. तिघेही बघतात. तिथे शकू धावून धावून येते आणि म्हणते की अण्णा आई काय झालं, सार्थक सरांना बेल मिळाली का? तेव्हा अण्णा म्हणतात की हो बाळा मिळालेली आहे. तेव्हा आता शकू म्हणते की हे नेमकं काय चाललंय सरांच्या बाबतीत, सार्थक सर असं कधी करू शकणार नाहीत, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. अण्णा म्हणतात की हो गं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण ते कोर्टात अजून सिद्ध व्हावं लागेल की सार्थक सर निर्दोष आहेत, तोपर्यंत त्यांची सुटका नाही आहे. त्यानंतर मग आता अण्णा म्हणतात की काय माहिती आता काय होतंय, सगळं टेन्शनच आहे. त्यानंतर मालती म्हणते की आनंदीचं नेमकं काय होणार, मला काळजी वाटली आहे. खरंच देवी सप्तशृंगी माझ्या आनंदी आणि सार्थकरावांच्या मागे खंबीरपणे उभी राहा, त्यांना या संकळ्या संकटातून बाहेर काढ असं म्हणून आता सगळेजण देवीकडे हात जोडत असतात. तर मनोज गप्प बसलेला असतो.
तर आता आनंदी ही वृंदाला विचारते की काकू काय झालं, काय काम होतं तुमचं? तेव्हा वृंदा म्हणते की काय सांगू, काय काम होतं आणि काय नाही ते. खरं तर तू या घरात आली आहेस तेव्हापासून या घरातली सगळी कामच बिघडलेली आहेत, काय काम सांगू काय तुला मी? तेव्हा आनंदी म्हणते की नेमकं काय झालं आहे काकू, तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हो बोलते मी, खरं तर या सगळ्या गोष्टी होत आहेत ना त्या तुझ्यामुळेच होत आहेत ना असंच आम्हाला वाटतंय, तू घरात आल्यापासूनच सगळे प्रॉब्लेम सुरू झालेत असं वृंदा म्हणते. त्यावर आनंदी म्हणते की असं काय बोलताय तुम्ही वृंदा काकू, प्लीज असं बोलू नका. त्यानंतर मग आता वृंदा म्हणते की काय सुधा? तेव्हा सुधा म्हणते की हे बघ वृंदा, तिच्याशी प्लीज अशा आवाजात बोलू नकोस, शांतपणे घे. तेव्हा वृंदा म्हणते की हे बघ आता सुधा तुम्हाला काहीही सांगू नकोस, हिच्याशी कसं वागायचं आहे ते. काय गं आनंदी, तू आता हे तरी मान्य करतेस ना की तू या घरात आली आहेस तेव्हापासून प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. तेव्हा मग आता सार्थकचं तू काय केलंस तेच तू पाहिलंस ना, तुझे नियतीच बरोबर नाही आहे गं, आणि एखाद्याच्या आयुष्यामध्ये नियतीमध्ये विवाहयोग नसतो गं, मग असं आपण कशाला आटापिटा करायचा. तेव्हा आता हे सगळं घडलंय ते आनंदी तुझ्यामुळेच. आनंदी म्हणते की वृंदा काकू असं का बोलताय, हा योगायोग असू शकतो ना. तेव्हा मग ती म्हणायला लागते की अगं किती योगायोग असेल, तू आमच्या आयुष्यात आल्यापासून प्रत्येक गोष्टीत अडचणी निर्माण होत आहेत आणि किती योगायोग म्हणून टाळायचं आहे आम्ही हे. आणि काय गं तुला का पटत नाही आहे की तुझ्यामुळेच हे सगळं घडतं आहे, तू पांढऱ्या पायाची आहेस म्हणूनच या घरात आल्यापासून तुझ्याकडे प्रॉब्लेम्स येत आहेत आणि ते आमच्यावरही येत आहेत, परिणामी आम्हालाही याचा त्रास होतो आहे आणि सगळ्यात जास्त त्रास याचा सार्थकला होतो आहे. तुला का कळत नाही आहे, तुझ्या या सगळ्या नियतीमुळे नशिबामुळे ते सार्थकला त्रास होत आहे. आणि बघितलंस ना, माझ्या बिचाऱ्या सार्थकला लग्नाची हळद नाही भेटली तोपर्यंत तू खडी फोडायला पाठवलंस, काय करणार आहेस तू? त्यावेळेला ती म्हणते की वामनशास्त्रींनी एक उपाय सांगितला आहे, मी बोलले त्यांच्याशी, तुमच्यावर संकटकाळ सुरू आहे. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की संकटकाळ, मग याच्यामध्ये काय करायचं सांगितलं गुरुजींनी? तेव्हा मग ती म्हणते की त्यावर एकच उपाय आहे, थोडे दिवस ही केस बंद होईपर्यंत तुला सार्थकपासून दूर राहावं लागेल. हे ऐकून आनंदीला धक्का बसतो. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की हो हे तुला करावं लागेल, कारण तू जेवढ्या सार्थकच्या जवळ असशील तेवढी त्याच्यावर आणखीनच संकटे येणार आहेत. म्हणूनच वामनशास्त्रींनी सांगितलंय की आनंदीला सार्थकपासून लांब ठेवायचे आहे. त्याच वेळेला हे ऐकल्यानंतर आनंदी तिच्याकडे पाहतच राहते. सुधा मात्र या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही. वृंदा म्हणते की कसला विचार करतेस, तुला जर तुझ्या नवऱ्याचं सुख हवं असेल तर तुला त्याच्यापासून लांब हे राहावंच लागेल आणि तू तशी हे एक नंबरची कपाळकरंटी आहेस, कमनशिबी वेली, आणि तुझ्यामुळेच हा सगळा प्रॉब्लेम होतोय. तेव्हा मग आता आनंदी म्हणते की ठीक आहे वृंदा काकू, तुम्ही म्हणत असाल मी तसं करते.
आणि मी याबद्दल काहीच सांगणार नाही सरांना. तेव्हा ती म्हणते की तू गप्प बस ग, कशावरून तू इथून जाणार नाहीस आणि सार्थकला सगळं सांगणार नाहीस. तेव्हा सार्थकचा याच्यावर विश्वास नाही, तो ऐकणार नाही. आनंदी म्हणते की नाही, मी असं काहीच करणार नाही, मी सार्थक सरांना काहीच सांगणार नाही आणि सरांसाठी मी हे व्रत करायला तयार आहे. वृंदा तिकडून निघून जाते आणि सुधा आनंदीकडे बघत राहते. ती म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, मी सार्थक सरांना यातलं काहीही सांगणार नाही आणि हो, त्यांना निर्दोष मुक्त केल्याशिवाय मी शांत नाही बसणार, असं वृंदाला गेल्यानंतर आनंदी सुधाला सांगते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे केदारला रेश्मा म्हणत असते की सार्थकच्या अगेन्स्ट मोठ्यातला मोठा वकील बघितला पाहिजे. केदार म्हणतो की अशी काय बोलतेस तू अचानक म्हणजे? तेव्हा ती म्हणते की मी गेले होते सार्थकला भेटायला, त्याला सांगितलं, त्याची सगळी व्यवस्था करून ठेवली होती, अमेरिकेला जाऊन दोघं सेटल होऊ असं सांगितलं होतं, पण नाही, त्याला माझं काही ऐकायचंच नाही आहे, त्याला त्या आनंदीबरोबरच राहायचं आहे. ठीक आहे, मग मी पण आता शांत बसणार नाही. अशा मोठ्यातला मोठा वकील अपॉइंट करेन ना की तो सार्थक चांगलाच अडकला पाहिजे आणि त्याच्या विरोधामध्ये मोठी केस उभी राहिली पाहिजे, या सगळ्यामधून तो सुटलाच नाही पाहिजे, अशी व्यवस्था करायची आहे मला. त्याच वेळेला केदार म्हणतो की अच्छा, तुझं असं सगळं प्लॅनिंग आहे तर. तेव्हा रेश्मा म्हणते की हो, माझं असं सगळं प्लॅनिंग डोक्यामध्ये सुरू आहे, त्याच्यासाठी मोठा वकील आता मला अपॉइंट केला पाहिजे, सगळे गोष्टी सगळे पुरावे त्याच्या विरोधात गेले पाहिजेत. तेव्हा आता लगेच केदार म्हणतो की रेश्मा, मी या प्लॅनमध्ये तुझ्याबरोबर आहे, ऑल the best. तेव्हा ती पण खुश होते. त्यानंतर आनंदी कपाटातले कपडे बॅगमध्ये भरत असते. सार्थक येऊन म्हणतो की आनंदी काय झालंय, तुम्ही कपडे का भरत आहात बॅगमध्ये, कुठे निघाला आहात? तेव्हा ती म्हणते की सार्थक सर, मी खाली राहायला चालले आहे, खालच्या खोलीमध्ये. सार्थक म्हणतो की कशासाठी? तेव्हा ती म्हणते की मी एक व्रत बोलले होते की तुम्ही घरी आल्यानंतर तुमची केस सुटेपर्यंत मी तुमच्याबरोबर राहणार नाही एकत्र. सार्थक म्हणतो की हे कसलं व्रत आहे, हे काही आहे. तेव्हा मग ती म्हणते की सर नाही, तुम्ही कसं माझ्यासाठी व्रत केलं होतं तसंच मी आता करत आहे आणि नवराने बायकोसाठी केलं आहे तर बायकोनेही केलंच पाहिजे ना. तेव्हा सार्थक म्हणतो की हे बघा, हे व्रत वगैरे तुमच्या डोक्यात नाही येऊ शकत, हे सगळं तुम्हाला कोणीतरी करायला सांगितले, बरोबर ना? आनंदी म्हणते की नाही सर, मला कोणी काही बोललेलं नाही, मी स्वतःच्याच मनाने हे सगळं करते, तुम्हीच कसं सगळं व्रत केलं तसंच मी करत आहे. तेव्हा तो म्हणतो की नाही, मला माहिती आहे हे सगळं कोणीतरी तुम्हाला करायला सांगितलंय, फक्त तुम्ही नाव नाही घेतात. आनंदी म्हणते की सार्थक सर प्लीज माझ्यासाठी मला हे व्रत पूर्ण करू द्या, तुम्हाला निर्दोष मुक्त करणं हे मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं वाटत आहे. सार्थक म्हणतो की तुम्ही माझ्यापासून वेगळं होऊ नये म्हणून रात्रभर जेलच्या बाहेर काढलात आणि हे सगळं. तेव्हा सार्थकला आनंदी शांत करते आणि म्हणते की नाही सर, मी जाणारच आहे. आणि तितक्यात आनंदीचा तोल जातो. सार्थक आता आनंदीला सावरतो आणि आनंदीला तो तिथे उभं करतो आणि आनंदी आणि सार्थक एकमेकांकडे आता पाहतच राहिलेले असतात.
मात्र आनंदी ही सार्थकपासून दोन मिनटं वेगळी होते आणि त्यानंतर स्वतःची बॅग भरायला ती सुरुवात करते आणि आनंदीला आता या सगळ्या गोष्टींचा खूपच जास्त त्रास होत असतो. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदी देवापुढे दिवा लावत असते आणि तुळशी पुढे लावायला येते. त्याच वेळेला आनंदीला एक फोन येतो. ती फोन उचलते. ती विचार करते की अननोन नंबरवरून कोणाचा फोन आहे. तेव्हा समोर अंशुमन असतो. तो म्हणतो की काय आनंदी, तुळशी पुढे दिवा लावत आहेस ना आणि सार्थक सुटलाय का तुझा, असं म्हटल्याबरोबर आता तो हसायला लागतो. आनंदी म्हणते की कोण बोलत आहेस तू? तेव्हा ती म्हणते की अंशुमन. तेव्हा तो म्हणतो की हो, मी स्वर्गातून बोलत आहे. तितक्यातच आता आनंदी म्हणते की अंशुमन खरंच जिवंत आहे की हा भास आहे. सार्थक येतो आणि आनंदीच्या खांद्यावर हात ठेवतो. आनंदी आता दचकते आणि म्हणते की सार्थक सर. सार्थक म्हणतो की काय झालंय तुम्हाला, पुन्हा भास झालाय का अंशुमनचा? तेव्हा आनंदी त्याच्याकडे पाहतच राहते. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.